मारकडवाडी प्रती मतदानाच्या निर्णयामुळे देशामध्ये चर्चेत आलेलं गाव. या निर्णयामुळेच मारकडवाडीची चर्चा दिल्लीतच काय तर संसदेमध्ये सुद्धा झाली. मारकडवाडीमध्ये जमावबंदी आदेश लागू करण्यात आले आणि गावकऱ्यांवर खटलेही भरण्यात आले. ईव्हीएमच्या विरोधात विरोधक राज्यासह देशभरामध्ये रान पेटवतायत. तर आज शरद पवारांनी मारकडवाडीला भेट दिली, राहुल गांधी सुद्धा भेट देणार आहेत. त्यामुळे विरोधकांच्या ईव्हीएम विरोधी मोहिमेत मारकडवाडी हे महत्त्वाचं कसं बनलंय ते पाहुयात या रिपोर्टमधून.
लाडक्या बहिणी योजनेचा योजना पुढं करून EVM घोटाळा त्यांनी केलेला आहे.
मारकडवाडीतील महिलांची ही प्रतिक्रिया विरोधकांनी उचलून धरल्याचं चित्र दिसतंय. विधानसभा निवडणुकांनंतर ईव्हीएम विरोधात विरोधकांनी रान पेटवायला सुरुवात केली आहे. त्यातच Mahayuti च्या महाशपथविधीच्या 2 दिवस आधी मारकडवाडीतील ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर वोटिंगचा निर्णय घेतला. शासनानं मारकडवाडीत जमावबंदीचे आदेश लागू केले आणि गावाला छावणीचं स्वरूप आलं, तर गावकऱ्यांवर गुन्हेही दाखल करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी रविवारी मारकडवाडीला भेट देत इथल्या नागरिकांशी संवाद साधला.
जमावबंदी तुमच्याच गावात, तुझी गमतीची गोष्ट आहे. आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खटले पाहिजे, मला काही समजत नाही.
Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरेंनीही ईव्हीएम वरून सत्ताधाऱ्यांवर आरोप केलाय, तर त्याला उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंनी प्रत्युत्तर दिलं.
ज्या संविधानाचा तुम्ही अपमान करून घटनाबाह्य सरकार 2 वर्ष बसवलं, महाराष्ट्राची लूट केलीत, त्याच संविधानाचा अपमान करून EVM ला जे काही जुगाड करून तुम्ही जिंकला आहात त्याच्या विरोधात आम्ही लढत आहोत.
काल शपथ घेतली नाही, ईव्हीएमचा आक्षेप, ईव्हीएमचा आक्षेप, मग आज शपथ घेतली, मग ईव्हीएमचा आक्षेप दूर झाला का?
राम सातपुतेंसह भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनीही शरद पवारांना सल्ला दिला.
आदरणीय सुप्रियाताई सुळेंना बारामती लोकसभेचा राजीनामा द्यायला लावा. काय दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. सुप्रियाताईंनी आणि समोरच्या उमेदवाराचं बॅलेटवर वोटिंग होऊन जाऊ द्या या ठिकाणी, मग ठरेल ना बारामतीचा सुप्रियाता. उगाच कशाला उत्तम जानकरचा बळी घेता.
तुम्ही खोटारडेपणा करण्याकरता त्या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग सुरू केले. मग महाविकास आघाडीचे जे जे लोक ईव्हीएमवर निवडून आले, ईव्हीएमवर जे जे लोक निवडून आले त्या सर्वांनी राजीनामे दिले पाहिजे.
सदाभाऊ खोत यांनी तर ईव्हीएम काँग्रेसच्याच काळात आल्याचं म्हणत शरद पवारांवर टीका केली.
पूर्वी हे बॅलेट पेपर खायचे, मतं कमी पडायला लागले की गिळून टाकायचे, काय फाडायचे तर काय खिशात घालायचे. आता ही मशीन यांना गिळायला येईना झाली आहे, म्हणून तिन्ही हो दंगा चाललाय, दुसरं काय नाही.
विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात सुरू झालेली ईव्हीएम विरोधातील धग संपूर्ण देशात वणव्यासारखी पसरण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्यातच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता विरोधक ही धग काही केल्यास शांत होऊ देणार नाही अशीच शक्यता आहे. सध्या तरी राज्यासह देशातलं राजकारण मारकडवाडीकडे केंद्रित झाल्याचं दिसतंय. राहुल गांधी ही मारकडवाडीला भेट देणार आहेत, तर ईव्हीएम विरोधात मोठा लढा उभारणार असल्याचं विरोधकांनी यापूर्वीच स्पष्ट केलंय. पंढरपूरहून अभिराज उबाळेसह ब्युरो रिपोर्ट, Lokshahi Marathi, मुंबई.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.